हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बघा कस काय चकाचक घर केलं, केलं का नाही तुमच्या पूनमताईनी पोरीला घेऊन? ए नाद खुळा, असं स्वच्छ केलंय, असं स्वच्छ केलंय की त्याचं नाव तीच. इतकं भारी केलंय भाऊ बहिणीनं, तुम्हाला दाखवते. आणि आता बघा पसारा कसा लावती नादबाय खोळा. होम टूर करून दाखवणार घर चांगलं चकाचक झाल्याच्या नंतर.
फ्रीज कुठं लावायचं?
तर आता जर तुम्ही बघितलं तर तुम्ही म्हणताल हो काय आहे ही? तर बघा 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 भावा बहिणीनो, बघा किती राड आहे. काढता काढता नाकात नळ येणार आहेत माझ्या, बाकी दुसरं काही नाही. दाजी नाही हो तुमचं घरी, त्याच्यामुळं आहे ह्यो त्रास मला. आता ही फरशी चकाचक धुवून काढली हो का, नादच खुळा आहे का. किचन सगळ्यात जास्त खराब जर होत असेल तर काय होतं? किचन होतं, तुम्हाला तर माहिती असेल. तर आता हो का दोन फॅन, वरचा फॅन राहिला एक साफ करायचा. तेव्हा तिथं गिज काय झालंय, राळा घोटाय नसल्यामुळं तिथं पाजारतंय, स्लॅब चिर पडली या. नेमकं फॅन पशी किती पाजारलंय बघा. आणि हो का इथं इकडून एक फॅन लावलाय. घर वाळलंय आता नातखुळा. आता भांडी लावायच्यात. फ्रीज काढलंय इकडं साईडला ठेवलंय. रॅक इथं लावलंय या खिडकीपाशी. काय करावं, जागा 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 कुठं पुरवावी. तिथं आहे ना रॅक लावलं की देवपूजा करायला जरा अडचण येते तो का तिथं, त्याच्यामुळं रॅक जरा इकडंच दिलंय इकडं. आदळा आपटा आपटा आदळा, आदळून टाका, आपटून टाका, आपटून टाका, झपटून टाका. तर कस काय केलं भाऊ बहिणीनं घर केलं का नाही चकाचक. आणि दोन फॅन आहेत नुसतं स्पेशल वाळवायला. इकडे भुका लागल्या, जेवणाची तयारी चालली आहे हो का.
या जेवाया.
अजून बाहेर बराच राड आहे, काढल तेवढा कमीच आहे. हो का. जेवण चालले इधर.
या जेवायला सगळ्यांनी.
मग अशी मी भात खाल्ला आणि काय सांगू भाऊ बहिणीनं, झाली ना ढेंबाळ्यावाने. हा ढेंबाळ्यावाने झाले ना तुमची पूनम ताई.
टांगड्या मोडून टाकल्या माझ्या.
आता इकडं साड्या निम्या अर्ध्या घड्या करून ठेवल्या ते. आता घराचं सगळं व्यवस्थित चकाचक होऊस तर काय तुम्हाला मी एंट्री तर नाही, होम टूर तर नाही करून दाखवू शकत. आता ही सगळा निम जसं डोकलिटी चालत तसा पसारा लावायचं काम चाललंय हो का.
काय?
रूमा कशा अशा मोकळ्या पसारा लावून असं मोकळं दिसलं पाहिजे आपलं घर, म्हणजे कसं फ्रेश फ्रेश.
खुशी.
तिला एक येऊन जाऊन त्या उशीचं यायला लागलं. या घेतली काल मायाकुंड शिवून उशी आणि उशी हा. तर सगळ्या भावा बहिणींना आवडली बायाला उशी. Thank you, thank you, धन्यवाद. तर काय एका ताईची कमेंट कोणच्या तरी हाय बाया मला की दोन पाहिजे होत्या उश्यात असल्या. मी एकच शिवली आहे.
लाल नाही ना कापड तसलं. मी मग बघितलं तिथं पुरतून पडलेली सगळं.
आता काळी शिवायची, काळी. काळा दिल लाल दिल. <laughs> आय, काळा दिल लाल दिल आहे का? कसं आहे? इकडून इकडून हो का? तुमच्या पूनम ताईंनी शिवलाय तो लाल दिल. हा, कसं आहे? अजून मला बोर्डावर चित्र काढायच्यात मस्त अशी. दाखवन मी तुम्हाला सगळं ही झाल्यावर. काढणार आहे ना मी नादखोळा. हा.
ज्यांना व्हिडिओ आवडलाय त्यांनी लाल दिल पाठवा.
हा, ज्यांना इडीव आवडला त्यांनी लाल दिल पाठवा, ज्यांना इडीव नाही आवडला त्यांनी काळा दिल पाठवा. तर भाऊ बहिणीनो, कसं आहे, घर एकदम टकाटक स्वच्छ केलंय एकदम. ही किचन मध्ये तर इतकी घाण निघाली ना, तर काय सांगायचंय. भरपूर अजून लय राडा पडलाय. मला एक दोन दिवस आजच्या उद्याच्या दिवस जाईल असं अंदाज आहे मला. 2 दिवस जातोय का काय आहे का? टकाटक मध्ये किचन ही साफ केलेलं आहे. निमी अर्धी भांडी घासल्यात, निमी अर्धी राहिल्या ती. अजून बरीच तुम्हाला सांगती भांडी हो का. बाहेर बी तेवढाच राडा आहे, पण असू द्या, हा राडा काय आपल्या पुढचा नाही, आपण काढणार. हे काय भांडी आता निमी अर्धी भांडी घासलेली इथं का दिसतात का? आता मगाशी काय झालं, जेवढ्या साड्या वाळल्या तेवढ्या घरात नेल्या आणि जेवढ्या वल्या होत्या ना तेवढ्या परत पांगून टाकल्या होत्या. तर अजून बऱ्याच राहिल्या त्या पांगून टाकायच्या. पोरींनी टाकल्या नाहीत काय नो, पांगवाय लावल्या होत्या म्या साड्या. हो का? हो का, साड्या वाळलेल्या म्हणलं होतं घरात न्या आणि त्या तिकडं राहिल्या ते अजून टाकायच्या साड्या, ती म्हणलं पांगवून टाका म्हणलं होतं. पियाला म्हणलं होतं, पिया त्या साड्या म्हणलं होतं पांगवून टाका अशा. हा, तिकडच्या साड्या वाळतील का त्या?
वाळल्यात त्या.
कशाच्या वाळल्या असतेल्या? मधी मधी वल्याच असतेल्या. रगा आणून टाकले त्या पोरीने खाली. त्या हिने अपूर्वाला सांगितलं काल, तुमच्या दाजींनी टाकल्या होत्या ना धुवून रगा. हो का? त्या वाळलेल्या साड्या घेऊन जा अपूर्वा. तुझं जेवण झाल्याच्या नंतर ही वाळलेल्या साड्या घेऊन जा. ही तुमच्या दाजीने लग्नात घेतली होती मला साडी, लग्नातली आहे माझी साडी. हो का? हो, वलीच आहे, आहे का इथं थोडी? त्या वाळलेल्या साड्या घरात घेऊन जायच्या आणि त्या द्यायच्या टाकून इथं. ऊन मगाशी पाऊस आला होता म्हणून त्या बाकीच्या साड्या नेल्या आणि बाकीच्या म्हणलं भिजू द्या मरू द्या, कवर न्यावं आणावं न्यावं आणावं, वैतागून जीव गेला. हा, त्याच्यामुळं जसं होईल तसं होईल म्हणलं चला, वाळले तर वाळलं आणि भिजलं तर भिजलं. अजून इकडं भांडी ही ही दिसते का? सारे घासायचीच आहे तर. हो का? तुला <coughs> म्हणलं होतं ना वाळलेल्या साड्या घेऊन ये घरात म्हणून. हा?
आणते ना.
तुला नाही म्हणलं वय, तुला बी नाही ऐका येत वय.
काय?
वाळलेल्या साड्या ही घेऊन ये घरात. हा, का तेवढं तुला समजत नाही?
मी केव्हा म्हणलेलं?
कवा म्हणलेली. वाळलं बाय भाऊ बहिणींना चांगलं टकाटक घर. हो का? कसं दिसतंय आता? सगळं व्यवस्थित केल्यावर दाखवते ना तुम्हाला. भांडी ही आता लावून घ्यायच्या. भांडी फिंडी लावून घेतलं ना मग अजून भारी दिसत. दोन फॅन लावलं तेव्हा आहे ना वाळलं घर.
पाणी सोडलं होतं, डायरेक्ट पाणी सोडून दिलं घरात. पण म्हणलं आता जाताय तिकडं दिवाणाकडं, <laughs> म्हणलं आता शिरताय दिवाण खाली पाणी. खिडक्याने हिन लय खराब झाल्या झालते ना, धुवून काढलं बरं चकाचक मध्ये. म्हणलं एखादं बारकं रेकच आणावं इथं लावायला, म्हणजे भांडी लावायला जागा पुरण. असलं चौकोनी असतंय बघा बारक, एवढं एवढं. लय डोक्या डोक्याने डोक्या डोक्याने करावं लागतंय भाऊ बहिणी, काय सांगायचं. काय वरचा माळा हे मोकळं केलं. आता लय भांडी अजून घासायच्यात. आता तुमच्या दाजीला आलं लवकर तर लागतील करू मला, त्यात काय वाद नाही. त्यात पिऊची परीक्षा चालू आहे ना, त्याच्यामुळं कसं आहे तिला म्हणजे जास्त नाही करून जमत. तर आता अपूर्वा अपूर्वा कपडे बघत बसली तिथं जाऊन. ती आता नुसती लुगडी बघत बसल तिथं, फटकीनं काढायची नाही, घेऊन यायची नाही, नुसती बघत बसल अशी टाका टाका त्याच्याकडे. काढू का नको, काढू का नको असं वाटत असेल तिला, काढू का नको, काढू का नको.
अगं ती नाही काढते, ती नाही काढते.
हा आ तरी वलाने हिथून तिथून लांबलचक बांधली. आता कपाटन तीन आवरायची म्हणल्यावर बघा की आता किती टाइम, लय टाइम जाणार आहे. वाळल्या ना ते साड्या. डबल तिकडं लावल्या तर हे करून डब काय म्हणतात त्याला, घासून. एवढी भांडी घासायच्यात, तिथला पसारा आवरायचा अजून. बघा ऐका,
अगं गोळा करायचे ना त्या साड्या.
आता घासलेली भांडी आहे ना, अपूर्वाच टांगड्या दुखायला लागल्या ते. ती साड्या काढ ना
अगं पिना ठेवाय आले मी.
आता, पिना ठेवाय तुला तास, काढाय तास, उद्या काढ मग साड्या.
करूच वाटा नाही पुढंच काय.
टाकू वाटा नाही मला.
एवढूशा कामाला जर तू एवढी दमत असेल तर ज्या वेळेस तुझ्या स्वतः भार पडल त्यावेळेस तू काय करशील ग? हा
खरंच वाटा.
होय,
नोकऱ्याने.
हा नोकराण्याचे स्वप्न बघ निसती आणि टांगड्या नको हलवू हातपाय. स्वतःच्या जेवढा दम असेल ना तेवढा माणूस जीवनात यशस्वी होतो, दुसऱ्याच्या जीवाला माणूस यशस्वी होत नाही. नोकऱ्याने ठेवीन.
खरंच लय दुखायला लागलं माझं पाय.
निमी अर्धी भांडी ही लावून घ्यावी ती माझ्या मनाने रॅकवर, म्हणजे आहे ना ही भांडी घासलेली खाटवला लावायला ही होईल. तिथं पिया कागद आण ना फाडून तिथला. बघा भाऊ बहिणीनं हो का कसं दिसतंय. पिऊ माझ्या पिऊ,
काय?
ए माझ्या पिया, ए माझ्या पिया,
काय? बर चल आता 4 वाजले, 4. सकाळी
चहाचा टाइम झालाय वय माझ्या पिया.
सकाळी सकाळी आपण करत होतो सगळं काम. ही लावायचं, या भांडे लावायचं अजून.
फ्रीज पुसला, पुस की तेवढा.
पुसलेलं ना.
अन पुढचंच पुसलंय, थोडं चांगला पुसून घे म्हणजे आहे ना लावायला फ्रीज.
अवतार तर असा क्यूट झालाय ना.
ए माझी क्यूट पिया.
मम्मी कुठे?
तिकडं खाली टाकलंय मी. कसं दिसायला लागलं आता चकाचक भावा बहिणीने. लय कान्या कोपऱ्याने घाण झाले होते, काय सांगायचं तुम्हाला. बोर्डन तीन तेलकाट तेलकाट तरी फॅन राहिलाय आता. चट तुमचं दाजी आल्यावर पुसून घेते फॅन. जेवढं जमल तेवढं तर केलंय आपण. चला मग भेटूच पुढच्या व्हिडिओ. चला मग भेटू भाऊ बहिणीनं पुढच्या व्हिडिओ मध्ये.